इंद्राच्या स्वर्गसभेत क्रौंच नावाचा एक सुंदर गंधर्व राहत होता. तो अत्यंत कुशल गायक आणि संगीतकार होता. दिव्य गंधर्वांच्या दरबारात त्याचं महत्वाचं स्थान होतं. एकदा असं घडलं की क्रौंच योगायोगाने वामदेव ऋषींच्या पायावर पडला. त्या पवित्र ऋषींना हे अपमानास्पद वाटले. क्रोधाने त्यांनी क्रौंचाला श्राप दिला.
तू आता गंधर्व न राहता एका भयंकर उंदराच्या रूपात परिवर्तित होशील.
क्षणातच क्रौंच पर्वता एवढा प्रचंड विध्वंसक उंदीर झाला. तो उंदीर शेतं उकरू लागला, धान्य नष्ट करू लागला आणि सर्वत्र दहशत पसरवू लागला. काळ लोटला. एकदा हा प्रचंड उंदीर ऋषी परशरांच्या आश्रमात शिरला. आश्रमातील सर्व काही उद्ध्वस्त होऊ लागलं. त्यावेळी तिथे स्वतः VighnahartaGanesh उपस्थित होते. गणेशाने आपल्या पाशाने त्या उंदराला बांधलं. तो उंदीर थरथर तापू लागला. गणेशाने शांतपणे त्याला म्हटलं,
विनाश सोडून उपयोगी बन. माझा वाहन हो आणि जगाला सेवा कर.
त्या क्षणी क्रौंचाने नम्रपणे विनंती केली, प्रभू, मी पर्वता एवढा आहे, तुमचं वजन सहन करू शकणार नाही. कृपा करून मला छोटं होऊ द्या. गणेश हसले. त्यांच्या कृपाशक्तीने तो प्रचंड उंदीर लहान चपळ मूषक झाला आणि त्या दिवसापासून तो गणपती बाप्पाचं नित्याचं वाहन झाला. म्हणूनच आज आपण पाहतो गणपती बाप्पाच्या पायाशी बसलेला तो छोटासा नम्र उंदीर. तो आपल्याला सांगतो, अहंकाराने उंचावलेला जीव विनाशाला कारणीभूत होतो, पण नम्रतेने प्रभूला शरण गेलं की जीवनाला खरा मार्ग मिळतो. बाप्पाच्या कृपेने आमच्या प्रवासात सहभागी व्हा. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय श्री गणेश.